News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
नालायक प्रशासन करायचं काय? या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
या रस्त्याची अशी व्यवस्था झालेली आहे का पहिला जो रस्ता केला होता, तात्पुरता भराव करून दिलता, तो व्यवस्थित केला नाही. त्या टायमाला साहेब लोकांचं इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर त्यांचं काम होतं, तर त्या टायमाला त्यांनी उभं राहून किती न्याय पडतं. आज ते कारण सांगू राहिले की हे काही आता परत नळी वाढून टाकू, हे काढू. त्या टायमाला त्यांनी का नाही केलं ते? आणि त्यांना ते वारंवार त्यांना फोन केले, ते संपर्क केला होता. आम्ही रस्त्याचं काम चालू त्या टायमाला लक्ष घातलं होतं. त्या टायमाला सुद्धा त्यांनी असंच आम्ही फोन केला का ते फक्त हा म्हणायचे, तात्पुरता उडवडीची उत्तरं द्यायचे, मोकळे व्हायचे, ते काय डोकून बघत नव्हते. कालच्याला सुद्धा आमची इतकं आम्ही निर्णय केले, ते म्हटले बाय रस्ता तुम्हाला जे 3 किलोमीटर अंतर आहे आम्हाला सध्याला, ते आम्हाला 17 किलोमीटर अंतर भरतंय. दोन वेळ घाला ते मुलांना शाळेत आणून नेऊन सोडायला 34 किलोमीटर अंतर होतंय. आणि तो तेच सांगते फ्लो कमी होणार आहे. हा फ्लो कमी होणार नाही. बॅकवॉटरचं पाणी येत आहे, त्या बॅकवॉटरचं पाणी 6 महिने कमी होणार नाही सध्याला सुद्धा आणखी. आणि वरून वाहणारं पाणी तर 3 महिने कमीच होणार नाही, हे सगळ्याला माहिती आहे. आणि ते तरी पण ते म्हणते बाय रस्ता तोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. त्याला तसं नाही, आम्हाला लेखी स्वरूपात आजच्या आज पाहिजे, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही.
या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापासून हा पूल वाहून गेलेला आहे आणि या ठिकाणी जवळजवळ समजा बा 40-50% शेतकऱ्याची शेती ह्या बाजूला आहे देवटाकळीची. शाळेतले पोरे मोठ्या प्रमाणात शिकायला देवटाकळीला जात असतात आणि काही शेवगावला जाणारे भरपूर शिक्षक मुलं आहेत. आणि म्हणून शेतकऱ्याचं या ठिकाणी आज मूग काढायला आलंय, सोयाबीन काढायला आलंय, आमचे कपाशीचं औषध फवारणी खुरपणी करायची आणि मशागत करायची शेतकऱ्याला. हा पूल वाहून गेलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी त्वरित शासनाने आमचा रस्ता तयार करून द्यावा आणि आमच्या शेतकऱ्याच्या समस्या सोडावा. गेल्या वर्षभर शेतकऱ्यांनी जे कष्ट केलेत ते कष्ट आज समजा बा हातातोंडीस आलेला घास याच्यामुळं वाहून जाणार आहे आणि ह्या रस्त्यामुळं शेतकऱ्याचं पीक वाया जाणार आहे. म्हणून ते शेतकऱ्याची कुठेतरी शासनाने काळजी घ्यावं, दखल घ्यावा आणि हा पूल, हा रस्ता त्वरित चालू करून द्यावा. याच्यासाठी या ठिकाणी आज सगळे हे आमचे शेतकरी पाण्यात आंदोलन करत आहे. जोपर्यंत आमची समस्या सुटत नाही, आम्हाला लेखी आश्वासन दिलं जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सांगतो.